नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग दहावा. दुसरे बळीराजे, ब्राह्मण धर्माची फजिती, शंकराचार्यांचे कृत्रिम नास्तिक मत, निर्दयपणा, प्राकृत ग्रंथकार, कर्म आणि ज्ञानमार्ग, बाजीराव, मुसलमानांचा द्वेष आणि अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी ब्राह्मणांचा कृत्रिमरूपी फोट कोट फोडला इत्यादींविषयी. धोंडीबा, आता मात्र शिकस्त झाली, कारण आपण शिवाजीच्या पाडव्याच्या प्रस्तावनेत लिहिल्याप्रमाणे साफ सिद्ध होते की चार घरच्या चार ब्राह्मण ग्रंथकार पोरी मिळून त्या घरातल्या घरकुंडात बराच लटक्या मुटक्यांचा खेळ खेळल्या. ज्योतिराव, परंतु पुढे जेव्हा तो एक दीनांचा कैवारी, महापवित्र, सत्यज्ञानी, सत्यवक्ता बळीराजा या जगात उत्पन्न झाला, तेव्हा त्याने जो आपल्या सर्वांचा उत्पन्नकर्ता व सर्वांचा महापिता त्याचे हेतू मनी धरून त्याने आपला सर्वांस दिलेल्या सत्यमय पवित्र ज्ञानाचा व अधिकाराचा सर्वांस सारखा उपभोग घेता यावा यास्तव त्याने एकंदर सर्व भटक्यांसारख्या कृत्रिम, दुष्ट आणि मतलबी फासेपारधांच्या दायित्वापासून आपल्या दीन व दुबळ्या आणि गांजलेल्या बांधवास सोडवून देवाचे राज्य स्थापन करण्याची सुरुवात करून त्याने आपल्या वडील बायांचे काहीसे भविष्य पूर्ण केलेले वाटते. अरे, मिस्टर टॉमस पेनसारखी मोठमोठ्या विद्वानांच्या पूर्वजांनी या बळीराजाचे अंकित होऊन आपल्या मागच्या सर्व इडापिडा दूर करून सुखी झाले. परंतु अखेरीस जेव्हा त्या बळीराजास चार दुष्ट लोकांनी सुळावर देवविले तेव्हा एकंदर सर्व युरोप खंडात मोठी ढवळाढवळ होऊन कोट्यावधी लोक त्यांचे मतानुयायी झाले व ते या आपल्या उत्पन्नकर्त्याच्या नियमाप्रमाणे या जगात त्याचेच निव्वळ राज्य स्थापावे म्हणून रात्रंदिवस झटू लागले. अशा संधानात एकंदर सर्व या देशात थोडीशी स्वव्यवस्था स्वस्वस्थता झाल्याबरोबर तेथील कित्येक बुद्धिमान बळींनी त्या घरकुंड्यातील पोरीसोरींच्या लटक्या मुटक्या खेळांची बरीच दाणादाण केली. म्हणजे शाक्यमुनींसारख्या विचारी सप्तपुरुषांची ब्राह्मणांच्या वेदमंत्र जादूविधीप्रमाणे देव्हारा घुमवून गुराढोरांचा वध करून ढवरे व पालेजनांच्या जत्रांच्या निमित्ताने गोमांस खाणाऱ्या गर्विष्ठ, दांभिक, मतलबी, अनाचारी इत्यादी दुर्गुणांनी भरलेल्या अशा ब्राह्मणांनी केलेल्या एकंदर सर्व चेटकांनी भरलेल्या ग्रंथाच्या मुखावर तेल काजळाचे माखाण करून बहुतेक ब्राह्मणांस शुद्धीवर आणून त्यास आपले धर्मानुसारी केले. परंतु त्यातून कित्येक उरलेले कुतर्की ब्राह्मण कर्नाटकात पळून गेल्यानंतर त्या लोकांमध्ये शंकराचार्य नामे करून एक तऱ्हेची तर्कट विद्या जाणणारा महापंडित उत्पन्न झाला. त्याने आपल्या ब्राह्मण जातीच्या दुष्टकर्माची सर्व ठिकाणी फजिती व निंदा होऊ लागली व बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार होत चालला. हे पाहून त्यास सहन होईना. त्याने आपल्या लोकांचा उदर उदरनिर्वाह रोजगार ठीक चालेना म्हणून त्या दुष्टकर्मावर आपल्या वेदासहित सर्व ग्रंथांचा बौद्ध लोकांनी धिक्कार व पराभव केला होता. त्यापैकी गोमांस खाणे व दारू पिणे मात्र बंद करून एकंदर आपल्या सर्व ग्रंथात फेरफार करून त्या सर्वांस मजबूती करण्याऐवजी एक नवीन नास्तिक मत उपस्थित केले. त्यास हल्ली वेदांत अथवा ज्ञानमार्ग म्हणतात. नंतर त्याने शिवलिंगाची स्थापना करून या देशात जे तुर्क येऊन राहिले होते त्यास हिंदू लोकातील क्षत्रिय लोकात सरते करून घेऊन त्यांच्या मदतीने मुसलमान लोकांप्रमाणे तलवारीने बुद्ध लोकांचा पराभव करून पुन्हा त्याने त्या आपल्या उरलेल्या जादूमंत्रविद्येची आणि भागवतातील भाकड दंतकथेचे वजन अज्ञानी शूद्रांच्या मनावर बसवले. या शंकराचार्याच्या धुमाळीत त्यांच्या लोकांनी उत्तम उत्तम ग्रंथ जाळून टाकला. फक्त त्यापैकी अमरकोश मात्र त्यांनी आपल्या उपभोगा उपयोगाकरिता ठेवून घेतला. पुढे जेव्हा त्या शंकराचार्याचे देवाभित शिष्य आराध्यासारखे दिवसा मशाली पेटवून पालखीत बसून चहूकडे विठ्ठल सुवासिनीसारखे सोवळे चाव करून नाचत फिरू लागले, तेव्हा मुकुंदराज, ज्ञानेश्वर वगैरे रामदासासारखे अनेक पावलीचे पंधरा आणि अधोलीचे सोळा ब्राह्मण ग्रंथकार होऊन व्यर्थ वाया गेले. परंतु त्यातून काहीनेही एकानेही आपण शूद्रांच्या गळ्यातील दायसत्वाच्या पट्ट्याचा बोटसुद्धा लावून दाखवला नाही, कारण त्यास त्यांच्या एकंदर सर्व उरलेल्या दुष्टकर्माचा उघड रीतीने त्याग करण्याचे धैर्य होईना. सबब त्या सर्व दुष्टकर्मास कर्ममार्ग आणि नास्तिक मतास ज्ञानमार्ग असे निरनिराळे दोन भेद करून त्याविषयी त्यांनी अनेक भारेचे भारे पोकळ प्राकृत ग्रंथ करून आपल्या मतलबी जातीस अज्ञानी शूद्रास लुटून खाऊ लागले.
परंतु पुढे जेव्हा नित्यशः रात्री जी ना रात्री जी नाही ती लाजिरवाणी दुष्टकर्मे आचरून लागलीच दुसऱ्या दिवशी फक्त आपल्या उत्पन्नकर्त्यास मात्र भजणाऱ्या मुसलमानाचे सव्वा प्रहर दिवस येईतोपर्यंत तोंड न पाहावे म्हणून सोवळे पाळणाऱ्या विटाळशा रावबाजींच्या मतल मजलशीच्या अखेरीस आदी भैरव रागाच्या आरंभी एकंदर सर्व ब्राह्मणांच्या तुणतुण्याची तार तुटून इंग्रज बहादाराचा बावटा चहूकडे पडू लागला. तेव्हा बहुतेक त्या बळीराजाचे मतानुयायी अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी त्या त्या सरकारची काडीमात्र पर्वा न करिता त्या देशात येऊन त्यांचा एकंदर तो सत्य उपदेश केला होता. त्या सर्वांचा एकंदर सर्व कृत्रिमदुष्ट ब्राह्मणास आधार दाखवून त्याने कित्येक शूद्रास ब्राह्मणांच्या कपटरूप दास्यापासून मुक्त करून शूद्राच्या गळ्यातील दाय दास्यत्वाचा पट्टा तोडून ब्राह्मणांच्या ग्रंथाच्या तोंडावर फेकून दिला. तेव्हा बहुतेक ब्राह्मण आपल्या मनात खोचून खास समजले की आता मात्र हे उपदेशक आपल्या कृत्रिम धनीप्रमाणे धनीपणा बाकीच्या शूद्रांवर बिलकुल राहू देणार नाहीत. या भयास्तव बळीराजाचे मतानुयायी उपदेशकांनी आणि अज्ञानी शूद्रांची निव्वळ गाठ पडून त्या उभयतांच्या पुरत्या ओळखी होणाऱ्या पूर्वी बहुतेक भटब्राह्मणांनी बळीराजाचे मतानुयायी उपदेशकांसहित इंग्रज सरकारास मुळीच या देशातून हाकलून द्यावे म्हणून नाना तऱ्हेचे कल्पना काढून कित्येकांनी आपल्या पिढीजात ठगविद्येच्या हिमायतीत अज्ञानी शूद्रास उपदेश करून त्यांच्या मनात इंग्रज सरकारचा द्वेष भरवण्याचा सपाटा चालवला. आणि बाकी उरलेल्या भटातून कोणी कारकुनी, कोणी कोणी काही, कोणी काही असे नाना प्रकारचे धंदे पत्करून एकंदर सर्व खात्यात भट पडले नाहीत असे एकसुद्धा सरकारी अथवा घरगुती खाते सापडत नाही. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाजूला.